हा, नमस्कार भाऊ बहिणींनो. आलं आलं आता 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 आणलं आलं आणलं काय दवाखान्यात. सलाईन लावले भाऊ बहिणींनो माझ्या. सलाईन लावले. आता काजू केवढं बाटलं इथं बघा लावायचे होतं सलाईनचे. भाऊ बहीण डॉक्टर म्हणलं 4-5 दिवसात मुक्काम तुम्हाला करावं लागेल म्हटलं. तर आता बघू भाऊ बहिणींनो. आका त्यांना सोडवाय गेले दाजीला तिकडं. ते गेलं त्यांच्या गावाला भाऊ बहिणींनो. त्यांची व्यायचा फोन आलता. त्यांचं काय काम थोडं राहिलं आहे कसं तर त्यांना काम करायचं. तर आता गेला दोघं तिकडं, दाजी आका भाऊ गेला सोडवायला. भाऊ पण आकाना जाणार आता. आईपाशी कोण नाही म्हटल्यावर तिकडं ते जाईल कशी आका? म्हणलं दाजीला सोडवाय गेलं ते बस स्टँडवर. भाऊ बहीण सकाळी बाटलं लागलं अजून अर्ज दमादमाने चालते भावा बनून सलाईन. भाऊ बहीण अवस्था लय बेकार होती. अवस्था लय बेकार असते भावा बहिणी. त्यामुळं दुखणं घ्यायचं नाही. दुखणं आलं का नाही भावा बनवणं लगेच दवाखान्यात लगेच गाठायचं. बघू आता कसं होतं भावा बहिणींनो. काही गेलं ते आता येतीलच. तोपर्यंत इथं इथं कोण नव्हतं बसाय बसलोय मी. बसा कोण नव्हतं म्हणून बसलोय.
काय म्हणलं ग दादा?
काय नाही, ती इकडे तुमचं सरकार गोळा करते ती.
हा.
जीभ लावायचं, पेटवून द्यायचं.
अयो. अयो.
कसं ते काय मसाला.
तुम्हाला काय खायचंय का?
काय नको मला, काय सुद्धा नको.
थोड्या वेळानं चहा आणते.
चहा नाही प्यायचा.
का?
मला ते सोडायचं या.
चहा सोडायला सांगितलंय का?
हो.
मग मग
काय नको मला.
बिन साखरेचा?
साखर मला नको, कसलाच नको चहा.
भावा बहिणींनो.
टेन्शन आलं डोक्याला. काम पण नाही, काम आहे डबा नाही भावा बहिणीनं. 4 दिवस झालं काम नाही गेलो. 4-5 दिवस झालं ते काम नाही. बाबा नाही असं सारखं मानल्यावर अवघड आहे. काम लक्ष लागत नाही, कसं लक्ष लागत नाही. डोक्यात एक म्हणजे एकच असतं.
किती डोका तिला पोटात तिथं आल्यावर बाईचं भात खाल्ला.
आता उद्याचे दिवस बघायचं, नंतर जायचं घरी.
हो, माझं डोके दुखतंय लय.
तुम्हाला बरं वाटतं.
गरम होतंय, गरम डोकं. गोळ्या खाल्लं तर काय फायदा व्हाय नाही. हे गोळ्या खाऊ.
आपली बसत तरी तिथं
उद्याचे दिवस बघायचं, आता उद्याच्या नाही ट्रीटमेंट पूर्ण होईल. नाही ट्रीटमेंट पूर्ण झाली की जायचं घरी. एवढी ट्रीटमेंट पूर्ण करू द्या की त्यांची काय काय आहे ते अर्ध.
बाबा आता डॉक्टर किती दिवस म्हणतात काय माहिती. मुक्काम करावं लागेल. जवळ यायला बरं वाटत नाही तवर थांबावं लागेल भाऊ बहिणी आता दवाखान्यात. लय अवघड आहे. झोपली आता, सकाळपासून झोपली ती सलाईन लावल्यापासून.